नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांची आवडती मालिका ठरलं तर मग आता बंद होणार. तर नेमकं काय घडणार आहे, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरची तुमची आवडती मालिका ठरलं तर मग ही तुम्हाला खूपच आवडते आणि ह्या मालिकेमधील सगळेच कॅरेक्टर लोकांना खूपच आवडतात. सगळ्यांनी प्रेक्षक वर्गांची मनं देखील जिंकलेली आहेत. सायली अर्जुन यांची प्रेम कहाणी सगळं सगळं काही एक नंबरच दाखवलेलं आहे आणि या मालिकेमध्ये सायली आणि अर्जुनची जशी प्रेम कहाणी आहे ती पाहून तर लोकांना खूप आवडली. ह्या मालिकेचे हजारापर्यंत एपिसोड पोहोचलेले आहेत. तर मित्रांनो, आता ही मालिका स्टार प्रवाहावरून काही दिवसातच बंद होताना तुम्हाला पाहायला भेटेल. पण मित्रांनो, या मालिकेमध्ये अजून खूप काही पाहायचं आहे, कारण की अजून केसचा पूर्णपणे मधुभाऊंना पूर्णपणे न्याय भेटलेला नाही. अजून खूप काही घटना आहेत, ते सगळ्या काही पाहायच्या मालिकेमधील बाकी आहेत, कारण की अजून जे खरे गुन्हेगार आहेत त्यांना योग्य ती शिक्षा भेटलेली नाही. अजून आपल्याला अर्जुन आणि सायली या दोघांचं बाळ देखील पाहायचं आहे. तर हे सगळं खूप सारं पाहणं बाकी आहे. पण मित्रांनो, पुढची न्यूज अशी आलेली आहे की ही मालिका काही तुम्हाला महिन्यानंतर बंद होताना देखील पाहायला भेटेल. पण मित्रांनो, ही मालिका तुम्हाला काय वाटते, बंद झाली पाहिजे का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पण माझी तर पर्सनली ही मालिका फेवरेट आहे, त्याच्यामुळे ही मालिका अशीच चालू राहिली पाहिजे. सगळं काही व्यवस्थित एकदम चांगल्यारीत्या ह्या मालिकेचा शेवट व्हावा असं माझं म्हणणं आहे. तर याबाबत तुमचं काय म्हणणं आहे प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मराठी विश्वातील सगळ्या बातम्या फक्त तुम्हाला ह्याच चॅनलवरती पाहायला भेटतील. धन्यवाद.